सिद्धगडावरील अखेर त्या पर्यटकाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मुंबई ट्रेक ग्रुप पर्यटनासाठी सिद्धगडावर आला होता. ग्रुपमधील एक तरुण गड परिसरात झाला होता बेपत्ता. 3 दिवसांनी खोल दरीतून तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृत तरुण साईराज धनंजय चव्हाण, वय 22, नवी मुंबई येथील रहिवासी. रविवारी सिद्धगड परिसरात मोठ्या संख्येने पर्यटक फिरण्यासाठी आले होते. शहापूर, मुरबाड, खोपोली येथील गिर्यारोहक यांनी शोध मोहीम यशस्वीपणे राबवली. कोणीही गडावर जाऊ नये, मुरबाड तहसीलदार व पोलिसांचे पर्यटकांना आवाहन. मुरबाड तालुक्यातील सिद्धगडावर मुंबई येथील ट्रेक ग्रुप 18 पर्यटक घेऊन हे फिरण्यासाठी सिद्धगड परिसरात आले होते. यामधील साईराज धनंजय चव्हाण, 22 वर्षीय तरुण, हा नवी मुंबई येथील रहिवासी असून हा सिद्धगड परिसरामध्ये बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. शोध मोहिमेच्या माध्यमातून अखेर 3 दिवसांनी या तरुणाचा मृतदेह शोधण्यात रेस्क्यू टीमला यश आले. यामध्ये मुरबाड पोलीस, स्थानिक ग्रामस्थ, शहापूर, खोपोली, मुरबाड येथील गिर्यारोहक यांनी मदत करत या तरुणाचा मृतदेह शोधून काढला. पावसाळ्यात पर्यटकांनी गडावर जाऊ नये असे आवाहन आता मुरबाड तहसीलदार तसेच मुरबाड पोलिसांच्या वतीने पर्यटकांना करण्यात येत आहे.